मम्मी, तू साडी कोणती आणली ती दाखव.
ही काय साडी आणली?
ही साडी आणली कशी मित्रांनो, कमेंटमध्ये नक्की सांगा साडी कशी आहे. आणि दुसरी ही साडी आणलेली पहा. मम्मी, तू कोणती साडी घेणार आहे यातली? गुलाबी कलरची मम्मी.
नमस्कार, गुड मॉर्निंग. मी श्रुती, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. तर आज मी व्हिडिओ शूट करते आहे कारण मी उठली सकाळी लवकर. अजून कोणीच उठलेलं नाही आहे, सगळे झोपले आहेत, वरद पण झोपलेला आहे. तर आज भोगी आहे बघा. तर सगळ्यात आधी तर तुमच्या सगळ्यांना भोगीच्या खूप खूप शुभेच्छा. नवीन वर्षाचा नवीन सण आहे, पहिला सण आहे, तर खूप खूप शुभेच्छा तुम्हाला सगळ्यांना भोगीच्या. तर आज मी बनवणार आहे बाजरीच्या भाकरी आणि ती जी मिक्स भाजी असते ती तीळ लावून भाकरी करणार आहे आज. सगळ्यांच्याच घरी होत असतात आणि आवडता पदार्थ आहे हा बाजरीच्या भाकरी आणि भाजी ती. तसं तर उद्या संक्रांती आहे, तर उद्यासाठी पण खूप काही करायचं आहे, लाडू वगैरे करायचे बाकी आहेत अजून. तर दाखवते मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये.
नमस्कार मित्रांनो, व्हिडिओची सुरुवात तर श्रुतीने केली आहे. हे पहा वरद बी साड्या. वरद इकडे तुझी साडी. हाय कर वरद, हाय कर. मम्मी नमस्कार.
नमस्कार.
श्रुती
हाय.
तर चला मित्रांनो, तुम्हाला आता संक्रांतीची तयारी दाखवतो आणि मम्मीला साडी का नाही आवडली ते पण सांगतो. मम्मी तुझी साडी दाखवतो आणलेली, चला. हे बघा मित्रांनो, मम्मीसाठी मी साडी आणली होती ही, पण मम्मीला साडी आवडली नाही. तर मम्मी आणि पप्पा काल गेले दोघं सोबत आणि त्यांनी साड्या आणल्या. आणि मी आणलेल्या दोन्ही साड्या पप्पा म्हणते वापस कर, त्या दोघींसाठी मी दोन नवीन साड्या आणल्यात. असा विषय झाला काही साडीचा मित्रांनो संक्रांतीला. तर मी तुम्हाला दाखवतो आता साड्या पप्पांनी आणलेली आणि मम्मीनं कोणती साडी आणली. मम्मी तुला का नाही आवडली साडी मी आणलेली? साडी का नाही आवडली तुला? कलर नाही आवडला का तिचा?
कलर नाही आवडला.
बरं ठीक आहे, तू कोणती साडी आणली ती दाखव.
हे काय आणलं? अच्छा, हे आणलं तू बॉक्स आणला?
हे बघ वरद आत्ता पडला मित्रांनो बॉक्स आणताना. तू कशाला चक्रा मारती पिल्ली? बस तिथे जाय, सगळं सामान आणतो तुम्ही.
सामान आणून ठेवावं लागलं.
बस बस, तू शांत बस, बस तिथं मांडी घालून बस. हां मम्मी, तू साडी कोणती आणली ती दाखव.
हे काय साडी आणली?
ही साडी आणली कशी मित्रांनो, कमेंटमध्ये नक्की सांगा साडी कशी आहे. आणि दुसरी ही साडी आणलेली पहा. मम्मी तू कोणती साडी घेणार आहे यातली?
गुलाबी कलरची मम्मी साडी घेणार का?
तुला कोणती आवडती?
मी घेते कोणची बी. मग आता एक तुम्ही ती घेतल्यावर मला हीच घे नाही. तशी कलर दोन्ही पण चांगले आहे ते.
असा विषय आहे मित्रांनो दोघींचा साडीसाठी.
दोन्ही कलर छानच आहे ना.
कलर कसे ते पण सांगा.
पण असं काही नाहीये, ती जरी घेतली नाही जरी घेतली तरी त्या दोन्ही साड्या घरातच राहणार आहे, कधी पण घालू शकतो आम्ही.
अशा प्रकारे मित्रांनो या दोघीचं बॉन्डिंग आहे की कोणी कोणतीही साडी घालू शकते नंतर. मम्मी अजून काय खरेदी केली तू?
कलर थोडासा फ्रेश.
अजून काही खरेदी नाही केली, आता साडीचीच खरेदी केली, अजून बाकी आहे खरेदी करायची.
हा आणि त्या आईच्या अंगातली साडी
म्हणजे कधी जाणार तू खरेदी करायला?
बांगड्या बाकी आहे अजून, आता जाणार थोड्या वेळानं.
बांगड्या घ्यायच्या, अजून काय घ्यायचंय?
मला काय कोण घ्यायचं आहे, नखपालची बाटली घ्यायची.
हो का? अशी ती वाण काय आणलं यावेळेस द्यायला बायांना?
मग आणलं नाही, आणायचं अजून.
ते अजून नाही आणलेलं, ते पप्पा नंतर आणते. आता उद्याची संक्रांत उद्या नंतर हळदी कुंकू चालू होईल, मग मग देत असतात ते. म्हणजे बायका जशा जशा घरी येतील तशा तशा द्यायचं.
काय आणणार मम्मी वाण यावेळेस?
काय माहित, काय ठरलं नाही अजून आणायचं.
पण आता दुकानात गेल्यावर कळून काय नवीन आलं तर.
तर मित्रांनो एकदा साडी बघा तुम्ही कशी आहे आणि कमेंटमध्ये सांगा बरं साडी. पण मम्मी तू मी आणलेली पहिल्यांदा साडी आणली, तू साडी घेतली नाही, बरोबर नाही ना? पण
मग तुला बी काही कलर गिलर काही दुसऱ्या दोन तीन साड्या आणायच्या, एकच कलर आणला तो.
पहा मित्रांनो हिला साडी घरी आणायची दाखवायला मम्मीला. श्रुती तुला आवडली का ती साडी?
ही
तुझी साडी आवडली का? पप्पाने आणलेली साडी आवडली? तू कुठं चालला ते खोके घेऊन? पडशील डबल.
ए राहू दे,
जाऊ दे जाऊ दे, मी सोड सोड जाऊ दे.
ह्या दोन्ही पण साड्या छान आहे, पण ती पण आवडली होती मला.
चांगल्या दोन्ही पण.
पण मग आता दोन दोन घेऊन देणार आहे का? दोन्ही दोन्ही जर घेऊन देणार असेल तर चांगलंच होते.
बघू जमला तर ठेवू दोन्ही साड्या. तर ठीक आहे मित्रांनो, अशा प्रकारे आता ही तयारी चालू आहे संक्रांतीची. तुमची तर पण अशीच संक्रांतीची तयारी चालू आहे का सांगा बरं. तिकडे बघ वरत,
बाजरीच्या भाकरी सगळं संपल्या होत आहे ना.
इकडे बघ ना.
काय मग तुला ताप आली? दवाखान्यात जायचं का? इंजेक्शन घेशील का मग तू? इथं हात लावून पाहू, इथं ताप आली का? तर खाली कर शर्ट, तसं नाही करू. हा मग तुला ताप आली मा बाप. या मित्रांनो आपल्या दुकानाचीच थैली आहे शंभो. आणि हो मित्रांनो, आपण तिळीचे लाडू पण करणार आहे. कधी करणार आहे मम्मी लाडू?
आज करायचे ना लाडू.
आज संध्याकाळी आम्ही तिळीचे लाडू करणार आहे. त्याचा पण व्हिडिओ येईन एक, त्याचा आपण छोटाच व्हिडिओ काढू, फक्त रेसिपी पुरताच व्हिडिओ काढू. ब्लॉग एक बनवला तर बनवू आणि त्याची रेसिपी पण तुम्हाला मी दाखवतो.
ही कोण आहे रे?
कोण आहे वरत ती? मासी मावशी. पहा मित्रांनो, ते कॅटलॉग असणार कोणता बी ते घरी घेऊन येतो आणि माशी मासी करतो. तर अशा प्रकारे काही तयारी चालू आहे आता. श्रुती पण तुला आवडली ना साडी?
आवडली का मला पहिला त्याच्या ब्लाऊजची सोय लावून द्या मला, कारण की एका दिवसात तुम्हाला मी 15 दिवसापासून सांगायला लागले मी की साडीची सोय लावा, तेव्हा कुठं कोणी ब्लाऊज शिवून देईल.
ब्लाऊज आता
आता इथे अर्धा दिवस बाकी आहे ना, अर्ध्या दिवसामध्ये कोण ब्लाऊज शिवून द्यायला लागलं?
देईन ना कोणी ना कोणी शिवून, असं थोडी सगळ्यांनाच पैसे कमवायचे, अशाच्याच देते कमवून अर्जंटमध्ये. आहे ना मम्मी? तुझ्याकडे आहे का ब्लाऊज?
नाही ना, शिवायचं आहे ब्लाऊज.
मग आता शिवणच लागणार ना ते.
बाप्पा बाप्पा, कधी व्हायचं तुमचं शिवणं आता?
कधी व्हायचं? साड्यात लवकर नाही घेतलं आणि काय.
तुम्ही साड्याच लवकर नाही आणल्या तर कसं शिवत आहे तुम्ही?
आम्हीच का आणल्या त्या नाही आवडल्या, नाही आणल्या तर त्याच्यात बुनी हे.
आता पार्लरमध्ये जाऊन आले, तिथं पण साड्या साड्यांचाच विषय सगळीकडे.
पार्लरमध्ये जाऊन आली का?
हा, सगळीकडे गर्दा.
कशासाठी गेली ती पार्लरमध्ये?
थ्रेडिंग केली मी, आयब्रोज केले ना, तर त्यासाठीच वर झोपला होता, पटकन जाऊन आले. इथंच होतं ते गल्लीत, तर पटकन जाऊन आले. तर तिथं पण खूप गर्दा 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 आणि साड्या साड्यांचाच विषय चालू आहे सगळीकडे. बायकांचा सण म्हटल्यावर साड्या,
बसू त्याला मांडीवर बसू पहिले.
बायकांचा सण असल्यावर सगळीकडेच गर्दा गर्दा गर्दाच राहतो.
तुमच्या इकडं पण साड्या घेतल्या का मित्रांनो सांगा, आणि काय काय तयारी करतात तुमच्याकडे ते पण सांगा. आमच्या इकडे लाडू असतात, तिळीचे लाडू. आज श्रुतीने मस्त भाकर केली होती बाजरीची आणि
हो का? सगळ्या संपवून टाकलं. सकाळी मी दाखवणार होते सगळं, मी त्याच्यासाठी सकाळी लवकर उठून व्हिडिओ शूट केला होता, पण सकाळी कोणीच लवकर उठलं नाही, लवकर उठलं नाही म्हणून सगळ्यांची धावपळ झाली, त्याच्यामध्ये ते काही व्हिडिओ शूट करणं झाला नाही, त्याच्यामुळे ते राहून गेले.
मिक्स भाजी पण केली होती. हां, त्याच्यामुळे नाही तर तुम्हाला रेसिपी दिसलीच असती. मम्मी तो पहिले मम्मी बनवत होती, मस्त बनवत होती भाजी, आहे ना मम्मी?
हो.
हा, मी बनवलेली आवडली नाही.
आज लय गोड भाजी झाली, गोड झाली थोडी ती भाजी.
मग त्याच्यामध्ये सगळंच असणार आहे ना.
काय?
कशाला कुठे घेऊन चालला आईला तू? कशाला काय आणायचं?
बस ना खाली.
हा थांब, जाऊ आपण, थांब थांब, सोड मम्मी त्याला सोड, त्याचं काय म्हणणं पाहू.
या ना इकडे, या ना. कुठं जायचं?
हा थांब, जाऊ जाऊ, थांब थांब थांब, ते बाहेर घेऊन चल म्हणत असेल. तर मित्रांनो तुम्ही कमेंटमध्ये सांगा कशा आहे साड्या कशा नाही. आता असे काही प्रकार झाला आमची इथं साडीचा, आवडली नाही आवडली, एकदा जाऊन बदलून आणली, हे झालं ते झालं, झाल्या गोष्टी, पण शेवटी आणली साडी, मार्गी लागली साडीचा विषय. हे बघ मित्रांनो, बरोबर व्हिडिओ कॅमेरा जिकडे दिसला तिकडे जाऊन बसतो. आहे ना भारत? फ्लाईंग किसी दे, किस कर, पप्पी दे, तू पप्पी दे, तू दे, तू कर ना, हात काढ, हाताची घडी घाल, हाताची घडी, तोंडावर बोट,
तू कर ना. हाताची घडी. हा बघ, असे असं काय करा.
हाताची घडी घाल चल, हां, आणि तोंडावर बोट टास. हे बघ मित्रांनो, थोडं थोडं शिकायला लागला ते आता.
असं असा
फ्लाईंग किस कर पिल्लू, फ्लाईंग किस तू कर, असं
असं करा.
असं कर. गुड बॉय. ते बघ दातं पण यायला लागले त्याला आता, भरपूर दातं आले त्याला.
चला मित्रांनो, रामभाऊ आपले बाहेर उभा आहे, मला जायचं आहे शॉपवर. बाकीचा व्हिडिओ आता तुम्ही नाही, आता मी पुढचा व्हिडिओ तुम्हाला रेसिपीचाच दाखवन, तिळगुळाच्या लाडूच्या रेसिपीचा. रात्री करू श्रुती मग आपण लाडू. हा मम्मी, रात्री करू आपण सगळे मिळून लाडू बनवू आपण रात्री.
रात्री करू, पण आता आम्हाला जायचंय बाजारामध्ये. बाजारातून काही सामान घेऊन यायचंय आणि त्यातल्या त्यात आज घरी पण एक दोन पाहुणे येणार आहेत ते भांडे बघण्यासाठी.
हा, ते भांडे बघायला पाहुणे पण येणार आहे.
तर गडबड आहे आज पण, उद्या पण अशीच गडबड राहणार आहे. तर बघू आता कसं जमल तसं.
तुला आवडली पण साडी आता?
आवडेल.
आमच्या मम्मीच्याच लय चालतं बाबा साडीचं, दर दर सणाला तसंच असतं आमच्या मम्मीचं, साडी आवडली नाही, साडी आवडली नाही. आता ती गेली पप्पासोबत आणि तिने स्वतः आणलेली जाऊन साडी. ती आता बघू आता कशी दिसते, तर फोटो तर येईनच आपल्या इन्स्टाला. आपल्या इन्स्टाला पण हे बा एक अकाउंट आहे, त्याला तुम्ही फॉलो करा मित्रांनो. Shruti Niranjan Lunge नावाने अकाउंट आहे, त्याला आपले रील्स व्हिडिओ पडतच असतात, त्या अकाउंटला पण फॉलो करा. हो ना श्रुती, फॉलो करायचं ना?
हो.
तर चला मित्रांनो, भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
इन्स्टावरच्या पेजला.
तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा, कमेंटमध्ये सांगा अजून काय काय गोष्टी चुकताय, काय होत आहे आमच्याकडून, आणि व्हिडिओला लाईक पण करा. मम्मी एकदम सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
परत बाय कर.
बाय.
बाय. तर चला मित्रांनो, भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.